पण जेव्हा आपण पुरस्कार घेतो, खूप आनंदाचे क्षण असतात ना सर, तेव्हा संपूर्ण जर्नी आपल्या डोळ्यासमोरून जाते. 1971 साली सुरू केलेला हा प्रवास आज पद्मश्रीपर्यंत पोहोचला. जेव्हा पद्मश्री मिळालं किंवा कोणतेही अवॉर्ड्स मिळाले, आपल्या डोळ्यासमोरून सगळी जर्नी गेली. खूप अडचणींवर मात केली, हे आम्ही वाचलंय, ऐकलंय. असं असतं ना, जेव्हा या सगळ्यातनं जाताना एक क्षण असतो की आपण तेव्हा आपल्याला आठवतोच की या वाईट क्षणावर आपण मात केली आणि आज इथपर्यंत पोहोचलो. खूप आहेत सर तुमच्या आयुष्यात, पण तो एक क्षण मला आज जाणून घ्यायचा की कोणता असतो जो प्रत्येक वेळी आठवतो आणि असं असतं की याच्यावर मी मात केली आणि आज इथपर्यंत पोहोचलोय.
नाही, असतात असतात. <laughs> काय होतंय, वास्तविक कुठल्या आनंदाने, कुठल्या प्रसंगाने असा निराश होण्याची मला वेळच नाही मिळाला. याचं कारण मी त्याकडे कधी लक्षच दिलं नाही. मी माझ्या याच्यात होतो फक्त, की मला हे करायचं, मला करायचं. मग कायम कंटिन्युअसली माझं लक्ष माझ्या, मी काय करतो ह्याच्यावरच लक्ष होतं. त्यामुळे काय घडलं असेल माझ्या बाबतीत मला काही त्याचं काही वाटत नाही, त्याचं काही वाटत नाही. म्हणजे ठळक हे काही घरचे हे सोडले तर.
पण प्रसंग कोणता आहे असा?
पण प्रसंग असा होता की म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे मला जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेला, म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझी अशी परिस्थिती होती की मी हलू शकत नाही अशी, म्हणजे मानच हलू शकत नाही अशी परिस्थिती.
हो,
अशा परिस्थितीत मात करणे मोठे होतं.
खरंच.
त्यावेळेला मात्र मी हललो होतो. म्हटलं आता काय होणार आहे, ह्याच्या पुढे काय होणार. पण त्या प्रसंगावर सुद्धा मी शेवटी मात केली. जी मान माझी अशी होती, जी माझी हलतच नव्हती, ती इथपर्यंत फक्त जात होती, इथून इथपर्यंत एवढीच जात होती. म्हणजे आता काय करायचं काय याच्यावर आता. पण त्याच्यावर मी एक्सरसाइज आणि हे करून आणि करून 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 ते पूर्ण हे केली.
नक्कीच.
म्हणजे लोकांना असं वाटलं होतं की लोकांनी असं ठरवलं होतं, म्हणजे त्यांच्या मनात असंच आलं होतं की बहुतेक हा संपला आता. काही जणांनी बोलून पण दाखवलं, पण म्हटलं नाही, असं नाही संपणार.
ते नाहीच.
आणि मी पुन्हा संपली, मी सगळा बॅकलॉग काढला भरून. एक जवळजवळ म्हणजे त्याच्यात तुम्हाला सांगू, एक 6 महिने गेले असतील माझे. पण 6 महिन्यात नंतर म्हणजे माझ्या हातातले सगळे पिक्चर गेले होते त्यावेळेला.
बापरे,
कारण बरोबर लोक म्हणाले की हाता उठत नाही परत, सगळे गेले.
ते एक दुःख असतं, पण त्यातनं उठून आज,
हां, त्यातनं उठून परत उभं करावं लागलं मला सगळं. आणि ते मुळात म्हणजे ते झालं,
पण आज पद्मश्री. हो, पण ती जिद्द होती ना.
जिद्द होती आणि जिद्द होती आणि सपोर्ट होता लोकांचा.
येस, प्रेक्षक.
घरच्या तर होताच, पण लोकांचा पण सपोर्ट होता. तू करते जा, हम देखते जाएंगे.
येस, आणि त्याच्यासाठीच तर उत्सुक होते प्रेक्षक की आता काय नवीन घेऊन येत आहे.
तेच आता माझी हे सध्या तर सिरियल चालू आहे ना.
हो.
सध्या मी काय काम थोडं कमी केलं, कारण आता धावपळ करण्यात काय अर्थ नाही जास्ती.
नाही, हो.
आणि सिनेमा फार तर सिनेमा, स्टेजचं बघूया स्टेजचं, कारण स्टेज हे जरा हेक्टिक पडतं.
येस.
जरी 3 तासाचं काम असलं ते 2 तासाचं, तरी स्टेजवर कंटिन्युअसली वावरायला लागलं म्हणजे थोडंसं हेक्टिक होतं ते.
हो.
बरं काय होतं, स्टेजवर माझ्या ॲक्टिंगची स्टाईल अशी वेगळी आहे ना की ती फार फार दमवणारी आहे.
येस.
<laughs> नुसते डायलॉग बोलणे मला पटत नाही.
<chuckles> हो.
तर त्यामुळे काय होतं, तिकडे फार थकवाट होण्याची शक्यता आहे, म्हणून मी विचार करतो त्याच्यावर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.